आपण यूज करतो पाटी जनरली लिहिण्यासाठी वगैरे, तसं हे डिजिटली आहे. ओके, तर याच्यासाठी तुमच्याकडे अ, हे चालू करण्यासाठी सर्वप्रथम बॅक साईडला याला एक बटन आहे खालती, तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये सुद्धा बघू शकता. ओके, जस्ट ते ऑन ऑफचा सिम्बल आहे. ओके, सो वन्स तुम्ही ओपन याला जर ऑन कराल तर तुम्हाला ऑन करायचं आहे लेफ्ट साईडला करून बटनला. ओके, then हे जे वरती वरच्या साईडला एक पेन आहे इथे. ओके, तो पेन तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या पेनने तुम्ही जे पण सपोज फॉर एक्झाम्पल आपण नंबर्स लिहितो आहे one two three four five, okay, anything, म्हणजे काही आपण जे जनरल डेली रोजच्या ह्याच्यामध्ये काही जे लिहित असू त्या पर्पजसाठी आपण जे यूज करू शकतो. आणि सपोज आपल्याला हे इरेज करायचं आहे, डिलीट करायचं आहे इथून, तर याच्यासाठी आपल्या इथे एक बटन आहे डिलीटचं. ओके, एक खालती बघा सर्वांना, तर ते जर तुम्ही क्लिक केलं तर ते ऑटोमॅटिकली सर्व इरेज होऊन जाणार तुमच्यासाठी. ओके, सो तुमच्यासाठी हे इझी आहे, अं, म्हणजे तुम्हाला रफ करायची गरज नाही आहे, सो युजफुल आहे. ओके,
डेली प्रॅक्टिससाठी.
प्रात्यक्षिक करून दाखव.
सो फॉर एक्झाम्पल तुम्ही असं म्हणजे one two three four five six असं नंबर लिहिले आणि इरेज करायचं आहे तुम्हाला, जस्ट हे डिलीट बटनवरती क्लिक करायचं आहे, so it will erase for you. हे इरेज होऊन जाईल तुमच्यासाठी.
आता पाटी दाखवा रे जरा सगळ्यांनी.
समजलं का सर्वांना?
गणित सोडवायला खूप छान आहे ते. म्हणजे तुमच्या वह्या फुकट नाही जाणार ना, रफ करायला इरेजर नाही लागणार, डिजिटल
Thank you.
आवडली का?
सर्वांना नमस्कार. ज्या मान्यवरांनी आपल्या शाळेला शैक्षणिक साहित्य दिले आहे, डिजिटल पार्टी दिली आहे, त्या सर्व मान्यवरांचे मी मनापासून आभार मानते आणि त्यांनी असेच सहकार्य आमच्या आपल्या शाळेला करावे ही विनंती करते.
सर्व ते पॅडवरती रफ असं.
धन्यवाद.